चरण सेवा अखंडित. पण ती चरण सेवा करण्यासाठी काय करा? वास द्यावा पंढरीचा, सदा संग हरिदासांचा. आम्हाला पंढरीचा वास दे. पंढरपूरचं महात्म्य थोडस सांगतो, भजन करा. विठ्ठला. सगळ्या संतांनी पंढरपूरचा वास मागितलाय, पंढरपूरची मागणी केली. एक सांगू का, पंढरपूर म्हणजे नेमकं काय आहे? जगाच्या पाठीवरती असा सोहळा का कुठल्याच माणसाला कुठलेही आमंत्रण पत्रिका न देता जिथं त्या ठिकाणी तो जगविख्यात सोहळा होतो ते म्हणजे पंढरपूर. यावेळेस तर रेकॉर्ड ब्रेक गर्दी झाली, कमीत कमी 15-20 लाख पंढरपुरात होती. मला खरं सांगा, आता या कार्यक्रमाला तुम्ही आलात, अरुण भाऊंचा असेल, संजू भाऊंचा असेल, कृष्णा भाऊंचा असेल, कोणाचा ना कोणाचा तरी फोन आला असेल, बरोबर ना? किंवा व्हॉट्सअपला पत्रिका आली असेल, मग तुम्ही इथे आलात, बरोबर ना? जी काही प्रेमाची लोक आहे, नसेल जमलं तरी ते सुद्धा आले अण्णांच्या प्रेमापोटी. जवळपास 99.99% लोकांना आमंत्रण मिळालंच आहे. काही राहिले असेल तर होतं कधीतरी. पण मला सांगा, पंढरपूरच्या यात्रेच्या, आळंदीच्या यात्रेचा कधी कोणाला पत्रिका आढळली का देताना? का माऊलीचा सोहळा आहे तुम्ही या, पंढरपूरची वारी आहे तुम्ही या? अजिबात नाही. कारण हा सुख सोहळा स्वर्गी नाही. वास द्यावा पंढरीचा, असं पंढरपुरात काय? थोडासा गावांचा इतिहास माझ्याकडे आहे म्हणून सांगतो. पंढरपूरचं आत्ताचं नाव पंढरपूर आहे, नाशिकचं आत्ताचं नाव नाशिक आहे. नाशिकचे वेगवेगळ्या युगात वेगवेगळी नावं आली. नाशिकला जनस्थान नाव आले, नाशिकला त्रिकूट नाव आले, नाशिकला गुलशनाबाद नाव आले आणि मग नाशिक झाले. इकडून जर गेले चांदोरी लागते. या चांदोरीचं पूर्वीचं नाव चंद्रेश्वरी. काय अपभ्रष्ट झालं, चांदोरी पडलं. इकडून जर गेले दातली, खोपडी, चोरकौठ, या गावांपाठीमागे इतिहास रामायणामध्ये तुम्हाला सापडेल. पंढरपुराचं नाव पूर्वी पंढरपूर नव्हतं, तर काय होतं? दिंडीरवन होतं. काय होतं? कारण दिंडीरवन नावाचा राक्षस तिथे राहत होता, म्हणून काय दिंडीरवन. त्या दिंडीरवनानंतर तिथे नाव पडलं पुंडलिकपूर, आणि पुंडलिकपूरचं अपभ्रष्ट झालं पंढरपूर. जसं आपल्या जवळच आहे दशक आणि पंचक, पण जुन्या म्हाताऱ्या बायानं त्याचं करून टाकलं डचक पचक. काय केलं? असे अपभ्रष्ट स्वरूप त्या ठिकाणी झालेले आहे. या पंढरपुरामध्ये काय आहे? 5 गोष्टी आहे. देवभक्त दोन्ही, तीर्थक्षेत्र नाम, ऐसा एक संभ्रम नाही कोठे. पंढरपुरात 5 गोष्टी: देव आहे, भक्त आहे, तीर्थ आहे, क्षेत्र आहे आणि नाम आहे. पटापटा 5 गोष्टी सांगतो ऐका. देव कुठला आहे महाराज? देव फार गोड आहे. त्या पांडुरंगाचं वर्णन करत असताना किती गोड केलंय ऐका. तू विटेवर सकये बाई हो करी कृपा, विटेवर सके बाई हो करी कृपा,
विटेवर सके बाई हो करी कृपा, विटेवर सके बाई हो करी कृपा.
माझे मन लागो तुझे पायी हो करी कृपा, माझे मन लागो तुझे पायी हो करी कृपा,
माझे मन लागो तुझे पायी हो करी कृपा, माझे मन लागो तुझे पायी हो करी कृपा.
तू सावळी सुंदरी हो करी कृपा, तू सावळी सुंदरी हो करी कृपा,
तू सावळी सुंदरी हो करी कृपा, तू सावळी सुंदरी हो करी कृपा.
हे लावण्य मनोहरी हो करी कृपा, लावण्य मनोहरी हो करी कृपा,
लावण्य मनोहरी हो करी कृपा, लावण्य मनोहरी हो करी कृपा.
निज भक्ता करुणा करी हो करी कृपा, निज भक्ता करुणा करी हो करी कृपा,
भक्ता करुणा करी हो करी कृपा, निज भक्ता करुणा करी हो करी कृपा.
हे पंढरपुरा रागिले डोळा पाहिले संत देखिले, वरुण विठाई वरुण वेटाय,
वरुण विठाई वरुण विठाई,
हे वरुण विठाई वरुण विठाई,
वरुण विठाई वरुण विठाई.
सच्चिदानंद अंबाबाई हो करी कृपा, नंद अंबाबाई हो करी कृपा,
अंबाबाई हो करी कृपा, नंद अंबाबाई हो करी कृपा.
हे सच्चिदानंद अंबाबाई हो करी कृपा, नंद अंबाबाई हो करी कृपा,
अंबाबाई हो करी कृपा, नंद अंबाबाई हो करी कृपा.
हे करी कृपा उजळी कुळ दीपा, बोध करी सोपा, येऊन लवलाई येऊन लवलाई,
येऊन लवलाई
येऊन लवलाई येऊन लवलाई,
येऊन लवलाई येऊन लवलाई.
सच्चिदानंद नंद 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 अंबाबाई हो करी कृपा, सच्चिदानंद अंबाबाई हो करी कृपा,
अंबाबाई हो करी कृपा, अंबाबाई हो करी कृपा,
हो करी कृपा. पंढरपुरामध्ये देव आहे कुठला? तू विटेवर सके बाई हो करी कृपा. जो देवांचाही देव आहे, बळिया माझा पंढरी राव आहे, तो पंढरपुरात आहे. तो घडवलेला नाही, तो बसवलेला नाही. तुकोबाराय तर परखड शब्दात सांगतात, जो आमच्या पांडुरंगाला घडवलेला बसवलेला म्हणत असेल, तुका म्हणे मूर्ती घडिले जे म्हणती आणि तया मुखाप्रती किडे पडू, त्याच्या तोंडात किडे पडतील जो आमच्या पांडुरंगाला त्या ठिकाणी घडवलेला म्हणत असेल. कारण स्वयंभू आमोचा विटेवरी उभा, स्वयंभू आमोचा विटेवरी उभा,
स्वयंभू आमोचा विटेवरी उभा, स्वयंभू आमोचा विटेवरी उभा.
चैतन्याचा गाभा पांडुरंग, चैतन्याचा गाभा पांडुरंग, नाही घडविला नाही बैसविला,
नाही घडविला नाही बैसविला.
पंढरपुरात देव आहे, पंढरपुरात भक्त आहे. कोण आहे? दोन प्राचीन भक्त पंढरपुरात आहे, एक नामदेवराय आणि एक पुंडलिकराय. नामदेवरायांची भक्ती चौयुगाचा भक्त नामा उभा कीर्तनी. देव भक्त तीर्थ. पंढरपुरामध्ये 3.5 कोटी तीर्थ आहे. किती? हा, पंढरपूर महात्म्य माझं तयार आहे. अजूनही लोकांना पंढरपूर कळालेलं नाही. पंढरपुरामध्ये देव कुठे आले? पहिले गोपाळपुरात आले म्हणून गोपाळपूर झाली. विष्णुपद आहे, वेणुनाद आहे. अजून सांगू का? दिंडीरवनातली रुक्मिणी लोकांना माहित नाही. फक्त जाताना पांडुरंगाचं दर्शन घेता, हे बाकीचं सुद्धा पाहिलं पाहिजे ना महाराज. हा, पंढरपुरामध्ये जगात कुठेच मारुती समोर नंदी नाही, कुठेच नाही. काही लोकांनी बळच ठेवले, पण मारुती समोर नंदी कुठे नाही, तो पंढरपुरात तुम्हाला पाहायला मिळेल. एवढंच नाही, पुंडलिक रायासमोर एक नंदी, त्याची मान वाकडी. का वाकडी? त्याचा सुद्धा गोड इतिहास आहे. अजून सांगू, आपल्या कपालेश्वर समोर सुद्धा नंदी नाहीये, त्याचाही फार गोड इतिहास आहे. पंढरपुरात काय देव आहे, भक्त आहे, तीर्थ आहे. कुठला आहे? ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर, ऐसे भीमा तीर, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर, ऐसे भीमा तीर.
ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर, ऐसे भीमा तीर, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर, ऐसे भीमा तीर.
हाय विटेवर देव कोठे, ऐसा विटेवर देव कोठे,
ऐसा विटेवर देव ऐसा विटेवर देव कोठे.
ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर, ऐसे भीमा तीर, ऐसी चंद्रभागेचा इतिहास सुद्धा फार गोड आहे. हे का सांगतोय मी? तुम्ही म्हणाल हा इतिहास आम्हाला माहिती का सांगतायत? कारण ज्यांनी आयुष्यभर पंढरीची वारी केली आणि त्यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं त्या पांडुरंगाचा इतिहास सोडून दुसरं काय सांगणार ऐका. म्हणून देवभक्त दोन्ही तीर्थ क्षेत्र, नीट ऐका, फार महत्वाचा मुद्दा. पंढरपूर हे क्षेत्र आहे. पंढरपुरामध्ये पाच गोष्टी जशा आहे, पंढरपुराबद्दल तुम्हाला एक विशेषण सांगतो ऐका. पंढरपूर हे महायोगपीठ आहे एक, पंढरपूर हे महामुक्ती क्षेत्र आहे दोन, पंढरपूर हे प्रेमाचं भांडार आहे तीन, पंढरपूर हे वैराग्याची भूमी आहे चार, आणि पंढरपूर हे भूवैकुंठ आहे पाच. तुम्ही म्हणाल याला सगळ्यांना प्रमाण आहे का तुमच्याकडे? आहे ना. पंढरपूर हे महायोगपीठ आहे. महायोगपीठे तटे भीमरथ्याम वरम पुंडरीकाय दातुम मुनींद्रे. पंढरपूर हे महायोगपीठ आहे. पंढरपूर हे प्रेमाचं भंडार आहे. ते हे पंढरपूर प्रेमाचे भंडार, नामे निरंतर गरजतसे. प्रेमाचं भंडार आहे. अजून पंढरपूर हे महामुक्ती क्षेत्र आहे. महामुक्ती क्षेत्र तीर्थाचे तारक उपमेसी अनेक नाही दुजे. अजून काय? पंढरपूर ही वैराग्याची भूमी आहे. हा, भक्तजन भाग्याची, जे का वैराग्याची हा जन्मभूमी म्हटलंय त्याला. आणि पंढरपूर काय आहे? हे भूवैकुंठ आहे. अधिक अक्षरानं एक आणि भूवैकुंठ म्हणे तो का. म्हणून प्रत्येक संतांना त्या पंढरपूरची मागणी केली. तुकोबराय सुद्धा म्हणतात, आपुल्या माहेरा जाईन मी आता. पंढरपूर हे माहेर आहे संतांचं. ज्ञानोबराय सुद्धा म्हणतात. आणि एक सांगू का, माझ्या माता माऊल्यांची संख्या जास्त आहे. माझ्या माता माऊल्यांनी सुद्धा त्या पंढरपूरला काय म्हटलंय? माहेर म्हटलंय. पण कसं? बाई बाई जाते ग माहेराला, बाई बाई जाते ग माहेराला,
बाई बाई जाते माहेराला, बाई बाई जाते माहेराला,
हे बाई बाई जाते ग माहेराला, बाई बाई जाते ग माहेराला,
बाई बाई जाते माहेराला, बाई बाई जाते माहेराला.
हे माझ्या मुळाच्या घराला, हे माझ्या मुळाच्या घराला. बाई बाई जाते ग माहेराला, बाई बाई जाते ग माहेराला.
बाई बाई जाते बाई बाई जाते माहेराला.
प्रत्येक संतांनी पंढरीची वारी केली आणि पंढरीबद्दल प्रेम व्यक्त केलं. पण ऐका ना, ज्यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आपण जमलोय, थोडासा त्यांचा जीवन चरित्राचा भाग परिचय देतो, ऐका. माझ्यापेक्षा तुम्हा सर्वांना ज्ञात आहे, पण माझं आज ते काम आहे, लक्ष द्या, गडबड करू नका. अगदी मी जास्त नाही, अगदी 10 मिनिटात कीर्तन आटोपणारे, लक्षपूर्वक ऐका. सगळ्या संतांनी त्या ठिकाणी पंढरपूरची वारी केली, तशी आमच्या रामनाथ अण्णांनी सुद्धा वारी केली. हा, वारी केली, पण नुसती वारी नाही केली तर वारकऱ्यांची सेवा सुद्धा केली हो. हा, काही लोक नुसती वारी करतात. महाराज ऐका, वारी घरामध्ये असावी, कारण संतांनी वर्णन केलंय, पंढरीची वारी आहे माझे घरी, पंढरीची वारी आहे माझे घरी.
पंढरीची वारी आहे माझे घरी, पंढरीची वारी आहे माझे घरी.
हे पंढरीची वारी आहे माझे घरी, पंढरीची वारी आहे माझे घरी.
पंढरीची वारी आहे माझे घरी, पंढरीची वारी आहे माझे घरी.
हे आणि करी तीर्थव्रत, आणि करी तीर्थव्रत, व्रत
एकादशी करीन उपवास, व्रत एकादशी करीन उपवास.
अण्णांनी जीवनामध्ये वारी केली. 28 वाऱ्या अण्णांच्या झाल्या. किती झाल्या? 28. हा, युगे 28. काय योगायोग आहे पहा ना, 28 वाऱ्या केल्या. एक सांगू का, वारी स्वतः करणं वेगळं आणि इतरांकडनं करून घेणं वेगळं.